नमस्कार, मी श्रीकांत लोखंडे, SV सामाजिक संस्था. या संस्थेच्या माध्यमातून जे दुर्लक्षित घटक, ज्यांना कोणीही सांभाळत नाही, ज्या लोकांना नातेवाईकाने सोडून देणं, अशा प्रकारे जे रुग्ण असणारे, आपण त्या रुग्णांसाठी मदत आणि त्या रुग्णांसाठी संरक्षण, त्यांचे औषध उपचार या सगळ्या गोष्टी करतो आहे. त्यापैकी 26/10/2025 रोजी आम्ही एक <clears throat> Savitri मुदल्यार ह्या आजींना त्यांच्या राहत्या घरी पडून होत्या कित्येक दिवस, तर त्यांना आपण आपल्या संस्थेमध्ये आणलेलं आहे. मात्र काही त्यांची शेजारची लोक त्या आजीला बरं झालं याचा आनंद न करता ती बरी झाली का ह्यासाठी तिला वारंवार भेटण्यासाठी येणं, तिला शब्दातून त्रास करणं, म्हणजे जेणेकरून तिला कसं आहे ब्लड ट्यूमर, पायाचं जवळजवळ रक्तस्राव म्हणजे रक्ताच्या पायामध्ये गाठी झालेले आहेत डाव्या पायामध्ये. एवढं सगळं मेडिकल आमचं हे ते चालू असताना त्याने शाब्दिक त्रास देणं, संस्थेला बदनाम करणं, परत संस्थेच्या गेटवर येऊन दंगा करणं, असे सगळे प्रकार चालू आहेत. तर ह्या व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण की थोडंसं आजींबरोबर आपण चर्चा करू. आज आपल्याकडे 26/10ला ती आजी आपल्या संस्थेत दाखल झालेली आहे आणि आज आपल्या समोर आहे. आजी, जरा तुमचं नाव सांगा पूर्ण.
सावित्री शशिकांत मुद्या.
बरं. काल जे लोक तुम्हाला भेटण्यासाठी आलेले होते तुमच्या शेजारचे, ते लोक थोडंसं आम्हाला त्रास द्यायलात.
हां. हं. हां हां.
त्रास म्हणजे काय की तुम्हाला
कुचका बोलना, कुचका कुचका बोलना.
हां, विषय कसा आहे की तुम्ही नव्हता काल, हॉस्पिटलला पाठवलेलं होतं.
हं,
तर हॉस्पिटलला पाठवलेलं असताना तुम्हाला आत्ताच्या आत्ता आम्हाला भेटायचं आहे अशा पद्धतीनं गेटवर येऊन दंगा करणं, गेटच्या आत न येणं, म्हणजे संस्थेचे जे रूल्स आहेत त्या पद्धतीनं न वागणं, असा प्रकार चालू आहे.
हं, हं.
तर त्या लोकांना तुम्ही काय सांगणार आहे? तुम्हाला त्यांना भेटायची इच्छा आहे का नाही आहे?
आमच्याकडे कोण येऊ नका और माझ्याकडे कोण मदत मागू नका.
बर. बर.
माझी आहे माझ्याच बस, माझ्याच नातं गीत आहे ते त्यालाच बस पुरती ती.
बर.
तुम्ही येऊन त्रास देऊ नका.
बर.
मी तीच माझी विनंती.
तुमची बहीण <clears throat> ज्या वेळेला तुम्ही पडून होता, बहिणीचं नाव काय म्हटलं तुमच्या?
हां. कृष्णवेणी मुद्द्यार.
बर. बहीण तुम्हाला कधी बघायला आली होती? ज्या वेळेला आम्ही आणलो तुम्हाला इकडं, त्यावेळेला तुम्ही पडून होता एका ठिकाणी, आम्ही आणलो, मग त्यावेळेला तुम्हाला कोण तिथं बघण्यासाठी किंवा तुम्हाला उचलण्यासाठी कोण आलं होतं का?
हां हां हां.
हे आमचे भाऊ आला होता.
नाही नाही, तुम्ही आता आमच्या संस्थेत ज्या वेळेला आणलं 26 तारखेला, ज्या वेळेला तुम्ही त्या रॅकमध्ये पडलेला होता खाली त्या नळापाशी.
हं, हं. हां, आमचे भाऊ आला होता.
बर, कधी आला होता भाऊ?
हं. ते उन्हाळीला.
उन्हाळीला.
हां, आला होता, एक दोन दिवस राहिला, निघून गेला.
आज आज जे संस्थेमध्ये तुम्ही आणलेलं होतं, बरोबर?
हं, हं.
कधी आणलं होतं मला सांगा इथं?
माझा टाईम माहीत नाही मला.
हां, ते माहीत नाही. आता थोडंसं तुम्हाला <clears throat> कसं आहे बोलत असताना जे लोक म्हणा किंवा काय तुम्हाला काय होतंय की त्रास होतोय बोलत असताना, तुमचं म्हणणं आहे की आम्हाला कुठल्याही गोष्टीचा त्रास
हां, हां, हां. हं. नाही.
द्यायचा नाही. तुम्हाला इथून जाण्याची इच्छा आहे आमच्याकडून?
नाही,
इथं राहणार आहे?
इथंच राहायचं आहे, इथंच राहायचं आहे, इथंच मरायचं आहे.
बर बर. जर जबरदस्ती तुम्हाला नेण्याचा प्रयत्न कोण केला तर काय करणार तुम्ही?
मरणार, काहीतरी खाऊन मरणार.
बर.
हं. आता काय करणार आहे?
तर <clears throat> विषय असा आहे की आमचं वाचवणं हे काम आहे आणि वाचवत असताना याने अडचण करणं किंवा अडथळा करणं किंवा संस्थेबद्दल काय बोलणं, आम्ही जे करतोय ते त्यांना बघवत नाही का, हे असा प्रश्न ह्याच्यामध्ये निर्माण होतोय.
हं, हं, हं. हां.
सरळ आजींचं म्हणणं जे काय आहे त्या पद्धतीनं वागा, विनाकारण त्यांना त्रास होईल, आम्हाला त्रास होईल, अशा कुठल्याही गोष्टी करू नका.
हं.
जे लिगली प्रोसेस चालू आहेत ते चालू द्यात.
आम्हाला बी कोण त्रास देऊ नका म्हणून सांगा.
ते आता व्हिडिओ चालू आहे, तुम्हीच सांगा.
हं. आम्ही कुणाला का त्रास देत नाही. आता इथे दिवस राहिले, माझा स्वभाव बघते कशी आहे काय आहे, कुठं दुखवत नाही का नाही, सगळीकडे बोलून हसून राहतो मी.
बरोबर
और काय द्वेष गीष काय नाही माझ्याकडे,
बरोबर.
समजून जाते.
नाही, तुम्ही तुमच्याबद्दल आम्हाला कुठलीही तक्रार नाही आहे, पण आम्ही तुम्हाला इथं ठेवण्याबाबत कोणती कमतरता केलेली आहे का?
हं, हं, हं.
तुम्हाला इथं आम्ही जे ठेवतोय त्याच्यामध्ये खाण्यामध्ये किंवा औषधासाठी काय कमतरता कुठली केल्या का?
हां. नाही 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 नाही, काय केली नाही, फरक केली नाही. मला एक घरची मेंबरसारखं वाटतंय.
घरच्या मेंबरसारखं वाटतंय.
हं.
चालतंय. तर हे आजीचं म्हणणं आहे, त्या पद्धतीनं प्रत्येकाने वागा. जर आजीला कोण मारण्याचा जर प्रयत्न करत असाल तर तुम्हाला अंगलट येईल, हेच सांगतोय आणि थांबतोय.